नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट असणार आहे. या दोन्ही योजनेचे संपूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांना, पहिली योजना म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजना. ही केंद्र सरकारची योजना आहे, जी पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये आनंदाची लाट निर्माण करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयांची मदत मिळते. हे पैसे प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्याच्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाते. ही योजना दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सुरू करण्यात आली होती. केंद्र सरकारच्या कृषी संस्थेच्या संसाधनांसाठी ही योजना महत्त्वाची आहे. ही योजना काय सांगते? ही योजना केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा मान मानसन्मान देण्यासाठी सुरू केलेला प्रकल्प आहे. या योजनेसाठी पंधरा लाख पात्र शेतकऱ्यांपैकी बारा लाख शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळाले आहे. गेल्या वेळी पंधरा लाख पात्र शेतकरी होते, मात्र हे पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान बारा लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. परंतु उर्वरित तीन लाख शेतकरी जे काही कारणास्तव योजनेपासून वंचित राहिले होते, परंतु काही त्रुटीमुळे ते या प पन्नास हजाराच्या प्रोत्साहनपर अनुदानापासून वंचित राहिले असतील, तर अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण पन्नास हजार प्रोत्साहनपर रक्कम बँक खात्यात जमा होणार आहे. या शेतकऱ्यांचे अनुदान हस्तांतरण सुरू झाले आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी के वाय सी करणे, अपडेट करणे आणखी एक महत्त्वाचे पाऊल आहे. के वाय सी म्हणजेच मा माहिती पडताळणी प्रक्रिया. याद्वारे शेतकऱ्यांच्या माहितीच्या माहितीची सत्यता आणि वैधता तपासली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या आर्थिक सहाय्याची प्रक्रिया अधिक सुरक्षित करणे आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न करणे हा आहे. आर्थिक सहाय्य ही योजना गरीब शेतकऱ्यांसाठी आर्थिक गरजा पूर्ण करून त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत करते. वाढीव भरोस योजनेअंतर्गत मिळालेल्या मदतीमुळे शेतकरी त्यांच्या जमिनीची देखभाल, बी बियाणे, खत इत्यादी वाढवू शकतात, ज्यामुळे त्यांची उत्पन्न वाढवण्यास मदत होते. विकासाच्या दिशेने पाऊस ही पाऊल ही योजना शेतकऱ्यांना नवीन आणि प्रगत तंत्रज्ञान वापरण्याची संधी देऊन पिकांसाठी प्रोत्साहन देते. तुम्हाला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. जेव्हा तुम्ही वेबसाईटवर पोहोचता तेव्हा तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस पर्यायावरती क्लिक करावे. आता तुम्हाला आवश्यक माहिती टाकून त्याचा तुमच्या सतराव्या हप्त्याची स्थिती जाणून घेण्याच्या प्रक्रियेस पुढे जावे लागेल. तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक, मोबाईल क्रमांक किंवा अर्ज क्रमांक आवश्यक असतो. तुम्ही दिलेल्या माहितीच्या आधारे वेबसाईट तुम्हाला तुमच्या सतराव्या हप्त्याची स्थिती दर्शवेल. अशा प्रकारे तुम्ही सतराव्या हप्त्याची पूर्ण जा स्थिती किंवा यादीही पाहू शकता. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया पण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.